तुणकी येथील रहिवासी असलेले अजय आसाराम साळुंके यांच्यावर एक वर्षासाठी हद्दपाराची कारवाई करण्यात आली आहे. चार जिल्ह्यातून त्यांना हद्दपार करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांनी पारित केले आहेत. साळुंके गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून ते नेहमी सार्वजनिकसह अन्य ठिकाणी वाद घालून शांतता भंग करतात. विविध प्रकरणात त्यांच्यावर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असल्याचा दाखला या आदेशात देण्यात आला आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, परिसरात शांततेचे वातावरण राहावे याकरिता साळुंके यांना हद्दपार करण्यात यावे असा प्रस्ताव शिऊर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी जराड यांच्याकडे दाखल केला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने जराड यांनी साळुंके यांना छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर आणि जालना या जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पाच एप्रिल रोजी काढले आहे. तर याबाबत नऊ एप्रिल रोजी साळुंके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी प्रशासनावर आरोप केले असून आपल्या हद्दपारीची कारवाई ही अयोग्य असून आम्ही जनतेसाठी लढलो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. या ठिकाणी आत्ताच मला प्रसार माध्यमाच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी कळालं की मला एक वर्षाच्या हद्दपार नोटीस या ठिकाणी उपविभागीय अधिकारी वैजापूर यांनी वैजापूर कार्यालय इथून निघालेलं आहे. ते म्हणजे या ठिकाणी जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिक या चार जिल्ह्यातून तुम्हाला हद्दपार करण्यात येत आहे. याचं या ठिकाणी त्यांनी कारण असं दिलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे आहात, त्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडतो आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला हद्दपार करण्यात येत आहे. तर मला या ठिकाणी मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो की आजपर्यंतच्या गेल्या वीस बावीस वर्षाच्या लढ्यामध्ये म्हणजे वयाच्या सतराव्या वर्षापासून समाजाचे छोटं मोठं कामं करून अन्यायाच्या विरोधात लढत असताना या ठिकाणी अजून अनेक साधू संतांच्या या ठिकाणी सहवासात या ठिकाणी मला आम्हाला लाभलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी नेहमीच्या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात हा लढा या ठिकाणी आतापर्यंत दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन आम्ही अन्यायाच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढलेलो आहे. आतापर्यंत कुठल्याही संघटनेत पक्षात कधी या ठिकाणी काम केलं नाही, फक्त छत्रपती शिवरायांचा आणि महापुरुषांच्या विचाराने या ठिकाणी आतापर्यंत काम केलं. आणि त्यानंतर अशी हद्दपारीचा नोटीस या ठिकाणी हद्दपारी या ठिकाणी नोटीस निघाणं, हद्दपार करणं हे ठिकाणी आमच्यासारख्याला या ठिकाणी थोडं वेगळं वाटलं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आजपर्यंत एकही असा गुन्हा या ठिकाणी आमच्यावर नाही की आम्ही कुठे खंडणी मागितली, कुठं आम्ही या ठिकाणी काही छेडछाड कोणी गेली, एखाद्या महिलेला काही म्हटलो, काही छेडछाड झाली किंवा काही या ठिकाणी आम्ही दोन नंबरचा धंदा केला की आम्ही काही या ठिकाणी दारू विकली का काही असं कुठं वाळू विकली, असा कुठलाही या ठिकाणी धंदा नाही. उलट या प्रसंगी आम्ही जे कार्य चालवलं या ठिकाणी ते आमची वडिलोपार्जित या ठिकाणी चार ते पाच एकर जमीन विकून आम्ही या ठिकाणी परिवारासह या ठिकाणी आतापर्यंत या ठिकाणी समाजासाठी त्या या ठिकाणी मराठा आरक्षण असेल, त्यानंतर या ठिकाणी हिंदुत्व असेल, म्हणजे जे कसाई लोक गाया धरतात गाईचं रक्षण असेल, त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, हे या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी वेळोवेळी या ठिकाणी मांडलेले. त्यामध्ये जलसमाधी आंदोलन असेल, रस्ता रोको आंदोलन असेल, मंत्र्यांना घेराव असेल, आमदारांच्या घरासमोर उपोषण असतील, असे अनेक या ठिकाणी आंदोलन आम्ही परिवारासह या ठिकाणी केलेले आहे. अनेक मावळे छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या सोबत घेऊन केलेले आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक गुन्हे, असे गुन्हे आमच्यावर दाखल झालेले, सरकारी कामात अडथळा असेल, असे अनेक खोटे गुन्हे राजकीय हेतुपोटी या ठिकाणी गुन्हे झालेले. जे गुंड प्रवृत्तीचे राजकीय लोक आहे, त्यानंतर जे अधिकारी आहे लोक जनतेचा पगार घेतात आणि या ठिकाणी अधिकाऱ्याचे वाजवतात, म्हणजे लोकप्रतिनिधीचे म्हणजे राजकीय लोकांचे वाजवतात आणि आपले कर्तव्य बजवत नाही आणि त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये नेहमी आम्ही आवाज उठवलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला हद्दपारीचं नोटीस काढलेलं आहे. तरी या ठिकाणी आम्ही त्या घटनेचा या ठिकाणी जाहीर म्हणजे त्या हद्दपारीच्या नोटिसाचा आणि ज्या अधिकाऱ्यांनी काढलं त्यांच्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तुम्ही काय आम्हाला हद्दपारीचं नोटीस काढणार? अरे आम्ही त्या महापुरुषांच्या विचाराच्या ठिकाणी प्रेरित झालेलो आहे. आम्ही मरूही शकतो आणि वेळ पडली तर मारूही शकतो, आम्ही काहीही करू शकतो, कारण की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज महापुरुषांचा वारसा लागलेला आहे. परंतु आपलं कायद्याचं राज्य आहे, आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून अनेक या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. परंतु अशा हद्दपारीचे नोटीस काढून आमच्यासारख्या तरुणांना दाबणं आणि आमच्यासारखे छत्रपती शिवरायांचे महापुरुषांचे जे विचार आहे ते आम्ही घेऊन चालत असल्यामुळे तो विचार त्या ठिकाणी दाबणं हे मागून या ठिकाणी हे मोठं राजकीय या ठिकाणी षडयंत्र आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही ह्या सर्वच या ठिकाणी भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी यांच्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि तुम्हाला जरी वाटत असलं तर अजय पाटील गेला, तो जर मेला तर विचार संपेल, तुम्हाला हेच कळालं नाही. अजय पाटील हा व्यक्ती नसून एक विचाराने प्रेरित, महापुरुषांच्या विचाराने प्रेरित झालं एक विचार बनलेला आहे. तुम्ही या ठिकाणी अजय पाटलाला मारू शकतात, परंतु त्याचा विचार मारू शकत नाही आणि तो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तो विचार दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी या चार जिल्ह्यातूनच काय महाराष्ट्रातून जरी हद्दपार गेलं, ती भारतभूमी हे राष्ट्र खूप मोठं आहे आणि तिकडे जाऊन आम्ही क्रांती उभी करू, तिकडे आम्ही जाऊन काम करू, हे त्या ठिकाणी सांगतो. आणि ह्या घटनेचा ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि माझ्यावर एकही गुन्हा जी गुंड शब्द या ठिकाणी उपयोग विभागीय अधिकारी यांनी वापरला तो गुंडाची व्याख्या काय आहे त्यांनी ते सांगावं. गुंड म्हणजे दुसऱ्याला विनाकारण त्रास देणे आणि अनेक असे विचित्र गुन्हे असणे जे या ठिकाणी आमच्यावर या ठिकाणी आम्हाला स्वाभिमान आहे, आमच्यावर जे गुन्हे दाखल आहे हे या ठिकाणी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस या ठिकाणी जे देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या ठिकाणी ज्यांनी आहुत्या दिल्या, बलिदान दिलं, त्यांच्यासारखे गुन्हे या ठिकाणी आमच्यावर आहे, त्याचा आम्हाला सार्थ स्वाभिमान आहे.